थांबू का इथं?
धन्या, तोंड दाखव.
तर मी आता चाललोय मासं पकडायला आणि तारली मासं पकडणार आहे आम्ही. त्याचा रेट आता 1 लाख रुपये बुट्टी आहे. किती आहे रेट? 120. तर आता आम्ही निघालो मासे पकडायला. किती मासे पकडायचे रे? अरे किती? 500-600 किलो? 500-600 किलो. पकडायचं. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, तो सिंधुदुर्ग किल्ला आहे.
पार्सल आणले मला देऊ.
काय झालं?
पाऊस.
या जाळ्यांका मासे लागले ना तर माग मारूचो हा.
हा.
नाही तर मारूचो नाही असा.
ठेवायची पद्धत पण बघा त्यांची कशी आहे, है नाही?
आता काय थांबायचं?
या जाळ्यांका मासे लागले तरच मारूचा, तर मारायचं नाही.
म्हणजे एवढ्या जाळ्यात लागायला पाहिजे मासं.
हा, एकदा सोडणार तुम्ही.
हा, तर समजायचा मासे आहेत. एवढ्या जाळ्यांना मासे लागले तर.
आता हे वडायचं काय?
नाही नाही, आता हे जरा, हा, मग आणि जर वाटलं तर आणि ढिलं सोडायची.
नाही, 10 मिनिटं थांबायचं. हा,
कळणार कसं लागलंय ते?
आता करणार किती?
मग ओढून बघित ना, बघणार ना आपण.
आता ते सोडले की नाही, ते हालचाल होते की तेव्हा.
नाही, ते इथं कळायला पाहिजे रे. म्हणजे आता तुम्ही हे टाकला एवढं ओढून बघणार परत.
हो, ओढून बघणार.
ए बाबा, जब्बा पलटी होईल.
नाही होणार, काय काळजी करू नको.
मासे गावले तर अजून बुडी जाणार. म्हणजे खतरनाक.
होय, मग बारड्या घेऊन आम्ही बाहेर
म्हणजे वारला.
ते मला पवायला येतंय, मला येतंय पवायला.
टाकायचं.
एवढे लांब पोहोच जाणार काय?
पडत मग कुठे
एवढं लांब कशाला जायला पाहिजे? बोटील धरून उभं राहायचं फक्त.
बुडी
अरे बाबा, राहून दे, थांबा जरा.
हे थर्माकॉल घेणार मी सगळं.
काय भिऊ नको, काय नाही होत. किती बोटी आहेत बघा तरी. कोण बुडा काय आजपर्यंत कोण बुडालो होता सो?
काय ना
पडला काहीतरी, पडला मासे, पडलो काहीतरी. होय होय, फिरफिरावले आहे.
जाणवलं का?
होय होय, पडलो मासो.
मग तू शास्त्रज्ञ का होत नाहीस?
हा,
शास्त्रज्ञ का होत नाहीस तू?
त्याला जरा शाळा शिकायला लागते नाही.
शास्त्र वेगळा, शास्त्र वेगळा.
हा शास्त्र वेगळा, ह्या शास्त्र वेगळा.
आता ही ओढून बघणार, याच्यात मासं लागलं की बघणार.
पुढे मासं
पडलो अरे, फिरफिरावता काहीतरी या.
पुढे असतं मासं पुढे.
काय करतो?
न्यूट्रल गिअर पाठी जाणार नाही या मशीनचं.
म्हणजे
धंद्याची मशीन हे बघ. चालू केलं काय जाता इंजिन.
हो हे घेता.
बाहेर येताना चप्पल घालत नाही.
म्हणजे पकडायला वगैरे आलं तर या बोटीमध्ये, या बोटीला त्यांनी
तो बघा मासो पडलो, मासो पडलो बघा. अरे सांगे तो बघा. आणि जेली Fish.
हा जेली Fish गावली.
हा बघा मासो पडलो, सांगे तुमका मासो पडलो फारलो म्हणा.
म्हणजे आता इथं पकडायचं आपण.
नाही, या माशाक ना आम्ही इलो बाहेर, या माशाक बाहेर नाही इलो, आमका वेगळो मासो हवं.
हे मेरला आहे का ह्यो?
नाही जिताय हाती घेऊन बघा.
हातीत घ्या.
जरा झूम करा की कळतंय.
काय बघला
जिता.
हो मासो तो पडलेलो.
हे नको ना आपल्याला ह्यो, मग देतो की टाकून.
नको आहे. हा, सोडून देऊ, सोडून देवा. तुमच्या माहितीसाठी मी घेतलंय.
त्याच्या आईला वाकडे ना रे.
अंकितान जेवण घातलं ना भरपूर, मला वाका जमणार नाही तुमका तर.
यातून आलाय.
आणखी त्याकडे जेवून या.
या तुझे आजाद किया, आजाद किया तुझे मन रे.
राजा
जेलीफिश बघा, जेलीफिश बघा किती आहे ती.
जा, जी ले अपनी जिंदगी, जा सिमरन जा.
सिमरन.
हे जेलीफिश आहे बघ, जेलीफिश.
आम्ही त्यांका झार म्हणतो.
हे जेलीफिश हो की. काय म्हणताय?
झार झार.
अरे थार गाडी आहे आमच्याकडं.
झार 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 नव्हे, झार.
झार का विष? विष झार म्हणजे विष.
हा मालवणी धार.
हा, आम्ही त्यांका झार म्हणतो, सगळे गावीत लोक झार म्हणतो.
मालवणचे धार मग.
तरी जिवंत असते हे.
हो, त्यांका जीव असता.
ते अंगाला खाजू दे.
हा, खूप आग होते.
आज आणि कोयर येणार लाल कलर.
मग त्याला खात नाही का कोण?
नाही नाही,
हे नाही, बाहेर नाही पण.
मग त्याचा जन्म का झालाय?
जन्म आमका त्रास देऊ त्यांचो.
आमका त्रास देऊ.
तुमका त्रास द्या का?
हा.
ते काय जेवलाय की नाही? जेवण झालं की नाही?
ही सुरमई धरला आहेत काही
तुम्ही काय धरला आलाय सुरमई?
असली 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 तारली.
असलीच
गावली काय? गोवा शाळा गोवा सुटणार आहे त्यांची. तारली
त्यांना शोधायला पाहिजे, कुठे मासे असतील त्यांना शोधायला पाहिजे तर मिळणार.
शोधत राहायचं मास.
हा, एकाच जागेवर मासे मिळणार नाही
म्हणजे आता इथं मिळालं नाहीत ना आपल्याला.
ना. आता पुढे जायचा.
इथे मच्छी नाही आहे, पुढे जायचं.
ती बोंडशी कुठे गेली?
ते बघा.
ए बोंडशा,
चला वडा वडा म्हणून सांगा, वडा.
ए वडा, ये अंडा,
आता देवबाग संगमला जाऊया आपण.
ये अंडा.
हे बघा, एक दांडीवरची बोट आली.
कशाची?
दांडीवरची. हे आमचे डॅनिश फर्नांडिस.
तर हे मासा आपल्याला नको आहे.
हे कुठला मासा यो?
पेडवा मासा.
पेडवा.
हे खात नाही देव.
ओळखतं काय का? हे ओळखतं, हेंका ओळखतं, हेंका ओळखतं. हे ओळखलं डॅनिश? हे सांग, हात करा.
हे डॅनी चायना टाउन.
ओळखलं काय?
कुठली मच्छी?
ह्या मच्छीसाठी आलो.
या मच्छीसाठी आम्ही बाहेर इलो.
हा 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 ही तारखी काय काय
या मच्छी मिळू आपली म्हणून. हा तारली तारली तारली.
या दोन्ही काय या
तारली ही.
आता ह्यो जो मासा आहे ह्या माशासाठी आपण आलो इथं.
हा, या माशाकच आम्ही बाहेर इलो.
आणि हे तारली
चांगला एक नंबर.
खायला चांगला,
हा,
खायला चांगला कॅल्शियम वाढणार.
कॅल्शियम वाढणार.
होय, जाऊया का?
जाऊया, सगळ्यांना घेऊन जाऊया.
हे काय हो सोडू.
हे आमचे तोडणकर, हा विजू, हे ज्येष्ठ आहे, ते टोपीवाले आहेत ना,
एक तारली पडली.
हा
होय, भेटली का मला ती मगाशी?
ज्येष्ठ आहे, ज्येष्ठ मच्छीमार आहेत. हात कर, हे हात कर. ज्येष्ठ आहेत मच्छीमार.
बबनराव,
हा, ज्येष्ठ आहेत ते मच्छीमार आमचे.
ओळखलं होणार काय? होय.
फुसफुस काय
ए बोंडशो.
अरे अंदा, इथं आहे तारली आहे तिथं.
आमका एक पडली आणि दोन पेढी पडली.
ए एक कॅरेट भरलं इथं.
चार इले तारले.
बबन काय आलं?
आमका एक तारली पडली, त्यांका चार तारले पडले.
बर, मग ती पुढे आहेत का आपल्या?
हा
ती पुढे आहेत का आपल्या?
हो, ते पुढे
थांबा रे, तुम्हाला हरवतो, थांबा.
ए ए फर्स्ट राऊंड मध्ये तुम्ही जिंकलाय रे.
ए पहिल्या राऊंड मध्ये तुमच्याकडे चार आहेत, आमच्याकडे एक आहे. आता फक्त हा एक तारली मासा गावला.
आमच्या संघाने त्यांना चार गावल्यात.
हा, आणि आमच्या सोबत हे आहेत, ह्यांना चार तारली मासे गावले. तर हे पुढे आहेत आमच्या तीन माशांनी.
फोन बघून आता
हा कुठला आहे? हे हा कुठला आहे?
पेडवा मासा.
दे टाकून, नको आपल्याला.
ऋषभ,
टाकायच नाही म्हणतात वाटतं त्यांनी.
हे टाकायचं
हा टाकायचे Fish मिल. हॅलो, किती वावरेली? हा नको नको, इकडे अजून येऊ नको. गायदा बघूया, फोन करतोय तुका, तुका येऊ नको.
आपलं काय ठरलं?
आता आम्ही देवबागच्या नस्तावर जायचा ठरला आमचा. आता
बर,
तिथे जाऊन बघूया आता काय मासे भेटतात काय नाही ते. आता
आता इथं मासं नाहीत.
इथे मासे नाही आहेत. जेली Fish म्हणजे झाड भरपूर आहे.
हा हा
हो, ते आता आपण देवबागच्या नस्तावर जाऊन बघूया.
झाड म्हणजे
आता परत आपला प्रवास वाढला,
हा प्रवास वाढला आता.
रात्री 2-2:30ला घरला.
हा ते अडीच नाही पण 11 तर वाजतील जाण्यासाठी.
मग आता जेवण बिवण
जेवण आल्यावर जेवण वगैरे. चला.
हो, थांबतो आम्ही तिकडे जाऊन बघ.
याला लय मोठा प्रश्न पडलाय,
कुठे जायचं ते?
हा
कुठं जायचं हे प्रश्न पडलाय. मी डायरेक्शन देऊ का तुला?
हा द्या. ए काय पडला त्यांका? काय पडला त्यांका?
त्याका पाच गावले
रवतात काय थंय? रवतात थंय.
थंयच थांबले होते. गिरग्यान मारला ना.
हा.
आता मासे पकडायला आम्ही देवबागकडे चाललोय. आता तिकडे जाणार, मासे पकडणार, मग रात्री यायला मला 12-1 वाजणार.
चालीत
400-500 किलो तर मासे कमीत कमी पकडायला पाहिजे.
दादगो येरा घ्या दादगो म्हणून सांग.
निशाक. हो, बबल्याक फोन लावूक सांगते का? आणि माका आणि फोन कर माका. होय थांबतोय. हा.
हे अरे काय
पिन पुढे ये.
दिसता त्याच्यात.
ह्याच्यासारखे दिसता.
हे पाठीमागचा लय गोरा दिसायलाय,
सगळ्यात भारी दिसतले, डोळे दिसतले आणि डोळे दात दिसतले.
फक्त फक्त दात दिसायल्यात, फक्त दात.
हो.
चला बाई.
मालक
हे आमचे ड्रायव्हर मालक.
दांडेल आमचे.
गृह मंत्रालयात फोन लावला तुम्ही.
बोल फोनवर बोल तू.
नाही, दांडेल गोवा ते मासे गोळा
लागून उचलून थांबा.
हेवी कशी करतले? काळो करतले.
नंबर घेऊन ठेवा.
कोणचो?
हॅलो, हे खंय गेलास? निवतुरा पाटी हो इथे बती दोन दोन तीन दिसतात त्याच्यात, तांबडी आणि भगवी ती. हो ते दिसतात इथे दोन चार बत्ती होत त्याच्यात त्यांच्यात हो.
तांबडी दिसतो, हिरव्या दिसता, लाल.
हा, तर काय काय पडला? ए यसो चांदेरकराचो उपर गेलो, उपर जाता तो ठोकायता.
बारकी पात.
उपर कोण नाही तुझ्या कॉन्टॅक्ट वालो? हो तर किती तियाने मारलं? हे पण आम्ही निवतुऱ्याच्या तडी हो, आंबानच हो.
कंड्या फोन
फोन कर, मी उपर फोन लावलोय समाजला, बातमी असली फोन करतोय. हा
एका जागा का
काय आलं?
अजून काय नाही, जाळा पाण्यात मारून ठेवले नाही.
असं असं कळप गेल्यासारखं जाते का ते असं सगळीकडे असं असं एकदम पूर्ण?
हा. हा, कळपानुसार चालते.
रील रील आता अर्धी अर्धी करतात.
कळपात हेच मासे गावतात हे. हो.
हॅलो, हा, कोण येत गेले? काय सांगले? नाही रे दादू, रे दादू थंय हाय, उपर हा उपर. हा उपर दादू हा बोडके यारा घ्या समजला म्हणून तुका सांगितलं होतं, त्यांका फोन लावला असतं ना का त्याची बातमी समजणार होती. हो म्हणा नाही तो यशो चांदेरकराचो उपर गेलो.
कुणकेश्वर जत्रा.
काय म्हणलास?
तो हिरी हिरी पेटतात बघ त्याच्या तडीच आहे.
जानेवारी महिन्यात?
अंगणवाडी माहिती आहे.
आमका सीझन बाय सीझन मासो गावता त्यांचे.
हिरी पेटतात त्याची बघ, त्याच्या तडी आहे मी.
ए जितू, अंगणवाडी सांग त्यांका जत्रा माहिती आहे.
हो.
ए येटची येट फोन नाही कोणाक
हा.
कुणकेश्वर जत्रा परत समुद्रा साईड.
लाव.
ऑगस्ट ऑगस्ट महिन्यापासून मासेमारी चालू जाता.
लांब हो.
बारको गेलो बघताय फोन लावून.
ऑगस्ट महिन्यापासून.
तू जाय माहिती तर जाय.
ते बांगडे, पापलेट असे मासे.
ते सीझन वर असते का ते?
हा, सीझन बाय सीझन मासे चालू जातात.
बांगडा एकदा गावते.
हा.
टाकशील फोन बाबा, पाण्यात टाकतो तिथं.
हम्म.
हो.
हा, माहिती सांग बाबा.
पाण्यात टाकलं तर आम्ही धावतो ना, रात्र झाली हो. सिलेंडर अर्धा
22 तारखेक येवा तुम्ही, फेब्रुवारी.
22 तारीख.
हा, मस्त सर्व प्रकारचे मासे भेटणार.
स्कुबा करायचा आहे ना तर देवबागला आहे.
काय बावीसारखे लग्न आहेत काय त्या माशांची कुठल्या नाही?
नाही ना, आमचे कार्यक्रम असतात.
सर्व चांगली आहे.
कसलं?
ते कार्यक्रम मासे पण येतात होय?
हा, खूप मासे भेटतात.
पौर्णिमा काय?
नवमी, रामदास नवमी असते.
रामदास.
अच्छा हा.
आमचं 8 दिवस कार्यक्रम आहे.
ए जितू, त्यांका सांग स्कुबा करूचा असा देवबाग सारख्या
10 तारखेपासून आमचे.
स्कुबा बिबा असलं काय करत नाही बारक्या पोरांसारखं आम्ही.
हा, बरोबर.
खरंच उगाच पैसे.
असंच करायचं नाही, यायचा मग मजा करायची आणि जायचं.
यायचं नुसतं आपलं मासं खायचं, एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
एन्जॉय. हा, एन्जॉय करायचं आणि जायचं.
पाण्यापुरतं कधी बघणार?
जब्बा.
हा,
काय का फोन लाव घ्या, काय गेला तिचारा.
पाण्यापुरता जग बघला म्हणून सांगा, आता काय बघूचा परत?
कुठला जग बघू?
पाण्यापुरता जग बघू सांगता.
पाण्यापुरतं जग.
हा, पाण्या जग बघा
हा, पाण्यापुरता जग.
हॅलो,
पुरतं
स्कुबा
पकडे अरे बाबा
हा.
काय त्याला काय करायचं, आपलं काय देणं घेणं त्याच्याशी?
लिंगोबाच्या गोळात हो.
हम्म.
सोडून तर विषय सोडून.
काय बातमी?
उगाच 1200 1300 रुपये कशाला द्यायचे काय?
काय ना
पैसे ना मग नाही आवडत आम्हाला, शांत बसायला आवडत.
खावण्यात सुनीले पती.
एन्जॉय करायचा.
निवांत मासे खायचं, मटण खायचं.
अय तो आता सगळं ठोंगळच
बाटली घेऊन बसायची.
तसलं काय तर.
जिलो ना तुझ्या तू असतलो ते ठोंगळ असतलो.
दारू पित नाही.
दारू नाही.
नाही.
काय दारू?
हे आम्ही हय तुझ्या रिसॉर्ट कडे देवबाग नसता राहू थांबा मोठ्या रिसॉर्ट कडे.
दारू नाही. नाही.
गेलो.
हो, दारू नाही.
संजो बाहेर आणि उतरे बाहेर.
झाला.
अरे खरंच दारू नाही. तू आता दिन बघ.
काय नाही बाबा तकडे उपर आहे काय तशी बातमी नाही गावना काय असा फोन.
आज हॉटेलाकडे जाऊया उतारलं.
अजिबात एक थेंब शिल्लक राहणार नाही.
काय दुपारी हॉटेलमध्ये तर मासे खायची बघलो स्वतः हे सगळं तर.
अरे मग मासे खातोच की आम्ही.
मासेच काय, हो, मासेच खायचे.
काल इल्ल काय?
आणि काय रात्री होत मी जाय ना देवा कंबी अंबी होते यांच्या पुढे.
हो, अरे काल मी येऊक ना, माझी मशीन
अरे मी तर मी एकटाच पितोय वे,
हे आहेत ना बाकीचे काय हो?
शोरूम आता.
बाकीचे पितात, मी नाही. मी आपला साधा सरळ भोळा माणूस,
मी संजयची मशीन लावलेलं, जुनी मशीन.
हसत खेळत.
अरे ह्याची बुशा गेली गेरची रे,
हसत खेळत लोकांना हसवत इथं मासं पकडत.
गेरची आणि गळ्याची बुशा गेली ती घालून टाकलं.
तुम्ही काय करा माहिती आहे, दिवाळी आता दिवाळी गेलास ना काय आमच्याकडे संपर्क साधा, म्हणजे ते खाली यावा काय तुमका बांगडे मिळतो.
आज रविवार ना, आज उद्या गावतली. नाही तर काल काहीतरी येणार होत तर काय गेलो.
बांगडे म्हणजे कसं माहिती, हमखास यश.
काल गावलेली रे,
बाहेर गेलो का बांगडो गावतलोच.
काल आमच्याकडे ज्यांका गावली रे मला 5-5 काय 50-50 हजाराची गावली.
काही लोक बांगड्या की येऊया कधी दिवाळी गेला असतो.
पापलेट गावाला पाहिजे.
पापलेट गाव तुमका ऑगस्ट महिन्यात येऊ का या?
हो, उसरात पडली इतरच थांब.
ऑगस्ट
मग आता कुठले ते पाळलेले
हे देवबागात थांब, नसतार थांबान.
ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे गणपती असतो ना, हा तो सीझन पापलेटचो.
हे जितू ते ब मारत
हा हो चल चल बघूया चल.
ते ब तडी दोघं.
गावलो वाटतं, काहीतरी नियोजन लागलं यांचं.
हे घे हे घे हे घे.
चल डबो दे त्यांका जेवतो.
हातात घ्यावा चांगले का तू टोपा बघतो या घ्यावा पीस शॉक बी काय लागतो ना, बारकीशी बॅटरी या चांगले ना टोपा
पिशवी पिशवी सारखी ठेवा, पिशवी जावा पिशवी.
मांडीर घ्यावा काय एक लावतो ना अशी हातात घेऊन ठेवा.
एकदा टोकून बघ, दाखव त्यांका.
काय बघ याच्या टोपूचा बघतो.
लावा लावा लावा.
काय बघूया.
हम जीत गए.
हम जीत गए, हम जीत गए. छह गोंदे, छह गेंदे,
बघतोय मी देवबागात जिंकतो कोणतरी मारता त्याका घालून
12 दौड़े.
नहीं नहीं, दम है तो रोक के बता शेखावत.
रोक के बता शेखावत,
खतरों के खिलाडी
खतरों के खिलाड़ी, हम जीत गए.
बघतो रे, आमच्याकडे बघतो नाही का?
ते सोडतोय म्हणजे आता गावलं मास.
बघूया काय काय.
तर आता बऱ्याच वेळानंतर माशा सापडण्यासाठी एक यश मिळण्यासारखं धडपाड धडपाड.
धडपड चालू आहे यांची.
दोन वाली मारले काय रे?
आणि हो बावटो टाकले ना, हो वर लागता काय समजणार नाही. थांब रव करण रव बघू.
बारीक तारले का उडाला रे पाठी.
इथं बारीक आहे बघा उठला रे.
दम है तो रोक के बता.
हे जाळ टाकायचं काम चालू.
अरे एक तू बॅटरी पेटव रे, बघतो इथं पेटता का?
वर वर ह्या वर. वर कोवरी कोवरी घे. खूप वेळानंतर आम्ही
ए तारली ती बारी.
होय, चल मारून तरी धरूया.
लागली उडता मासे उडतात बघा पाण्यात केव्हा.
होय का?
मासे उडायला बघ हे.
हा, हो, हो, हो.
खूप वेळानंतर पाण्यात मासे जाळी टाकत आहोत आम्ही.
खूप वेळानंतर जाळी टाकायचं काम सुरू झालंय. मला वाटतं तरी 2 तास झाले आम्ही इथे येऊन आणि हे जाळे टाकण्याचं काम सुरू झालंय आणि मासे आता इथे उडताना दिसलेत आपल्याला.
देवबागला आलो आहोत.
देवबाग,
देवबागात इलो.
हा देवबागामध्ये इलो अंकिताच्या वार्डात,
हा बरोबर. मंदिराच्या आकड्याखाली इलो आम्ही
अंकिताच्या आखाड्याखाली गेलो आम्ही.
अंकिताच्या आकड्यावर इलो आम्ही
मासे पकडू.
मासे पकडू.
हा बघू आता काय मिळतं आता.
बघू आता काय मिळतं आपल्याला.
थांबा हा.
होय
थांब थांब, आधी वाईट बघूया तरी काय ता.
मारून बघूया ना. आम्ही आता शहानिशा करत आहोत मासे आहेत की नाही याची.
हा हा
बघू आता परत.
ते गावणार थोडं आता.
बघू तो मारीतच चालता ना.
कुणाल कुणाल तू
तू
काय रे
मासे अडकले की नाही ते.
त्याच्यावरून ठरवायचं का आपण परत सोडायचं नाही पुढं.
हा बारीक तारली या. हा जेली Fish
मोठा येते अरे. हो एक काय नाही लिया.
नाही ना,
नाही अजून आली.
बांगडी पेटावून दी
परतली पुढे पुढे.
कोणी.
तुझ्या आकड्यावर इलो काय?
बोल बोल, काय काय सांगा.
अरे एकच तारली भेटली आम्हाला.
एकच गावली.
हो, एकच सापडली.
मग आता
आता काय
तारली मधली कोणतरी चांगली नटी बघा की त्यातली.
1,60,000 ते 1,60,000.
त्याच्या मागच आता येतील असं.
हाती धरते.
हो
पात घेतो आम्ही आता.
काय घेतो?
पात घेऊया ना बोट आपण.
हा बोट घ्यायची आता, बोट घ्यायची, हात झोपायची बिपायची सगळी व्यवस्था होणार.
हातातला कडा दाखवा.
हो, बॅटरी टाका बघा हाती.
बाहेर इले सारख्या वाटतात.
आत्ता लाईट मध्ये दिसला भाई.
हा.
हा हा, मोबाईल.
काय? बघ इकडे बघ, ती लाईट चालू कर तरी.
लाईट चालू करा, लाईट चालू करा पाहिजे ती.
हो, एक एक
काय मेले नू माहिता.
ना नाही.
ती पण आमच्या वाड्याची एक बोट आहे.
पर ना बांगडी करता.
मालक हा कुणाल जाधव.
हा.
ती पण आमच्या वाड्यातली बोट आहे.
हा मारतो हा बघा.
मालक, मालक.
हे कुणाल.
हात कर हे, हात कर.
कुणाल.
हात कर हे कुणाल. अरे बाबा माझ्या, बघा मालक बघा काय चालू असतो.
मालक बघ कसं चाललो त्यांचा तो.
मासं गावलं नाही म्हणून टेन्शन घेऊ नका आणि उडी मारशील.
मालक, ह्यो मालक परेशान झाला की.
चुपके चुपके मधला परेश रावल.
किसको जानू न पहचानू मैं.
काय आलं?
बोला की.
काय जरा थांबा,
अजून जरा थांबू काय?
थोडा वेळ थांबा, जाऊया.
रुको जरा रुको.
सब्र रखो.
हा हा.
रुको जरा, सबर करो. आता काय करायचं आहे?
आता आम्ही परत आमच्या गावी आलो आहोत.
हा.
आता इथे बघायचे मासे आहेत की नाही. एक जाळा पाण्यात टाकायचं आणि बघायचं.
हा.
चला, आमचा परतीचा प्रवास चालू झालो. आज मासे आपल्या गावात गेले.
आम्ही आता चाललो. आम्ही वारलो.
चलो घरी,
हे
चला घरी. एकच आलो. हे बघा, सर्वच बोटी रिकामी आले आहेत. आम्ही पण रिकामी आलो आहोत.
काय आता बो.
सारखी बसा, सारखी बसा, पाठी धरा.
काय जरा?
पाठी धरा म्हणते, चटको लागतो. सारखी राहा. हा, रस्ता.
सुटला रे, सुटला.
मारला उतरा सावकाश उतरा. मोबाईल मोबाईल धरा हा, सावकाश.
थांब, थांब, थांब. Tata, bye bye.
Tata. मच्छी.
परत भेटू कधीतरी.
टाटा, उद्या.
टाटा बाय बाय. आता पुढच्या परत पुढच्या वेळेस बघू, भेटू.
मी आलो म्हणून गावलं नाही काय?
असं काही नसतं,
काय नाही, मस्करी झाली हो. हे जेवल्यात आमका परत मागता तरी.
असं काही नसतं. मासे कधी रोज मिळत नाही. आज भेटले तर उद्या नाही भेटत.
चला भेटू परत.
हा चालेल, धन्यवाद.
आता भेटणारच आम्ही माड्याजवळ.
ठेवा लागणार आता हे
मावशी गावली नाही की हो मासं, एवढीच गावलीत, ते बी यांच्या बोटीत गावलीत.
आमच्या. अरे तुम्ही बेकार आहे. तुझ्यावर मी अजून सांगावलोय, धुळा साठलाय धुळा. ह्याच्यावर तुझ्या नशिबावर धुळा साठलाय. ते आपण कुंभ मेळाव्याला 10-10 20-20 रुपये पट्टे काढून कुंभ मेळाव्याला जायचं.
याला 4 इंजेक्शन दे रे.
हा इंजेक्शन तुला बघ, तुझ्या आयुष्यावर तुझ्या धुळा साठलाय, ते काढायला पाहिजे. कुंभ मेळाव्यातच होणार ते कुंभमेळ्यामध्ये.
सर्व्हिसिंग सेंटर पण निघते का वगैरे येतं कुठं?
ए नाही नाही, त्याला त्या पाण्यातच जायला पाहिजे. प्रयागराज.
बरं आता या माशाचं काय करायचं?
ते का उद्या खावा.
अरे अजून फडफडायला की.
ताजे आहेत ते आताचे मासे.
हे ना भेटले ना भरपूर, जेव्हा जाळ्यात मिळतात ना आणि किनाऱ्याला येतात तेव्हा सफेद समुद्र करून टाकतात एकदम
होय.
हा.
मस्त बघणार असे उंच उडतले. हे जाळं पूर्ण डोक्यावर घेतात रापणी.
सकाळीच मिळाले बघायला पाहिजे, रापणीत बघायला पाहिजे मासे.
हो.